डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रद्द करा, रद्द करा.
IKF फायनान्सचा परवाना रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
IKF फायनान्सचा परवाना रद्द करा.
रद्द करा, रद्द.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्हाला येथे कलेक्टर ऑफिस समोर बसण्याचं कारण असं आहे की IKF नामक फायनान्सची कंपनी आहे, तिथून संतोष दिनकर यादव या पीडित व्यक्तीने वाहन कर्ज घेतलं होतं पाच लाख अडतीस हजार आणि परतफेड केलेली आहे संपूर्ण पाच लाख अडतीस हजाराच्या वर. असं असताना तेथील मॅनेजरने त्यांची फसवणूक केली आणि वारंवार एनओसी देण्यासाठी टाळाटाळ केली. एक वेळ भारतामध्ये असं होतं की ब्रिटिश सरकार एक कर वसूल करण्यासाठी भारतीयांचे छळ करत होतं, त्याचप्रमाणे एक खाजगी फायनान्सवाले जे आहेत, जसे की IKF वाले, हे आमच्या संतोष दिनकर यादव यांना एनओसी साठी त्यांची मानसिक त्रास, त्यांचं फसवणूक, त्यांना पिळवणूक करत आहेत. आम्ही कागदपत्रे पुरावे केले, पाठपुरावा केला शासन दरबारी. असं असताना देखील ही IKF नामक फायनान्स कंपनी जी आहे ते संतोष यादवांना एनओसी देण्यापासून वंचित ठेवत आहे. आमच्या कारण सांगतायत की तुमचं प्रिन्सिपल अमाऊंट तुम्ही भरलेली आहे. जेव्हा संतोष यादव त्यांची पूर्ण रक्कम द्यायला त्यांच्या शाखेत जातात, त्यावेळेस ते त्यांचा मॅनेजर त्यांना स्टेटमेंट काढून देतो आणि त्यावेळेस ही व्यक्ती जी अशिक्षित आहे ती पूर्ण म्हणते की मला नील करायची आणि नील केल्याची अमाऊंट पूर्ण पेड करते. आणि आठ दिवसांनी जेव्हा IKFच्या शाखेतल्या बँक बँक मॅनेजरला म्हणते की बाबा मला माझी एनओसी कधी मिळणार, तेव्हा ब्रांच मॅनेजर म्हणतो सर तुम्ही प्रिन्सिपल अमाऊंट भरली, क्लोजिंग अमाऊंट तुमची पंचवीस हजार बाकी आहे. तेव्हा फायनान्सला संतोष दिनकर यादव म्हणतात सर मी थोडे बहुत भरतो आणि मला माझी एनओसी द्या, माझ्यावर अन्याय करू नका. त्यावेळेस ते त्यांना उडीउडीची उत्तरं देतात आणि म्हणतात तुम्ही क्लोजिंग अमाऊंट भरा की प्रिन्सिपल अमाऊंट. अशाच आम्हाला असं कळतं की एका अशिक्षित व्यक्तीला तुम्ही एवढं सामान्य व्यक्तीला छळताय तर बाकी व्यक्तींना काय करत असाल. आमची एकच बहुजन युथ पॅंथरतर्फे मागणी आहे की येणाऱ्या दहा ते बारा दिवसात जर का या माणसाला त्या IKF फायनान्स कडनं एनओसी जर त्वरित मिळाली नाही तर आम्ही त्या IKF फायनान्सला टाळे ठोकू आणि पॅन्थर स्टाईलने पालकमंत्र्याच्या दालनामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. या सर्व जबाबदार शासन प्रशासन राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय पॅन्थर.